जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला आज ट्रेंडिंग बाही स्लीव्हची कटिंग बघूया, कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण. तर मी या ठिकाणी 12 इंच लांबीला कपडा घेतलेला आहे, 11 इंच रुंदी आहे खालच्या साईडची आणि वरच्या साईडची 7-7.5 इंच आहे. मला जास्त लांबी बाही नाही घ्यायची आहे, मुलीची बाही आहे त्याच्यामुळं. तर चला याला छोटंसं फोल्ड करून घेऊ आणि एक छोटीशी टीप मारून घेऊ. आपल्याला याच्यावर लेस जॉईन करायची आहे छान पोंगळीची. साईडचा कपडा कट करून टाकायचा. तर चला आता याला लेस जॉईन करून घेऊया. मी ही लेस घेतलेली आहे. आता याच्यावर छान शिलाई टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला प्लेट्स पाडता येईल. लेस अशी जॉईन करून घ्यायची आहे. लेसच्या पोंगळ्यामध्ये मध्ये येतात तर त्या साईडला करून आपण लेस जॉईन करून घेऊ. उरलेली लेस कट करून घेऊया. तर चला आता याला आपण मस्त प्लेट्स टाकून घेऊ. तुम्हीही जर या पद्धतीने बाही कटिंग केली आणि स्टिचिंग केली तर छान प्लेट्सही येतील आणि परफेक्ट बसेल. जे नवीन शिकणारे पण असतील तर जास्त लांबीची बाही नको असेल त्यांना तर सेम याच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. तर या ठिकाणी अशा सेम अंतरावर प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला सेम अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. बघा मी याही साईडला तुम्हाला प्लेट्स टाकून दाखवते. ज्यांना रेग्युलर बाही हवी असेल अशी तर त्यांनी लेंथ 14 इंच घ्यायची आहे. मला जास्त लांबी बाही नको होती त्याच्यामुळं मी कमी लेंथ घेतली, 12 इंचच घेतलेली आहे. तर शिवून ती माझी 11 इंचच येईल, पण लेस खाली लांब लावलेली आहे त्याच्यामुळे मला छोटीच पाहिजे होती. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपल्या बाहीला प्लेट्स पण पडलेल्या आहेत आणि बाही पण रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की ही जॉईन कशी करायची. तर जो बाहीचा मध्य आहे तिथून 2-2 इंचावर आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहे आणि साईडला 2.5 इंच, मध्यावरून 2 इंच आणि साईडला 2.5 इंच असे. तर हे जे 2.5 इंच आहेत यावर आपण जोडलेल्या प्लेट्स आहेत त्या ठेवून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. लेसचे जे मणी असतात ते थोडेसे साईडला करून आपण शिलाई टाकून घेऊ याच्यामध्ये अशी छान. तर बघा जो उरलेला फॅब्रिक आहे मधला प्लेन ते आपल्याला या जो 2-2 इंच दोन्ही साईडला घेतला आहे त्याच्यावर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. ऑलरेडी टाकलेल्या प्लेट 2.5 इंचापर्यंत आल्या. तर बघा या पद्धतीने छान प्लेट्स या ठिकाणी टाकून घ्यायच्या. जो प्लेन कपडा आहे तो 2 इंचापर्यंत आणि बाकी उरलेल्या 2.5 इंचामध्ये आपल्याला ज्या रेडी केलेल्या प्लेट आहेत तर त्या जोडून घ्यायच्या आहेत.
पद्धतीने बघा, बाही जास्त लांबही झाली नाही आणि किती सुंदर लुक दिसतोय. बघा, मुलीची स्लीव्ज आहे ही, त्याच्यामुळे स्लीव्ह छोटी आहे आणि त्यांना जास्त लांबही नको होती त्याच्यामुळे. तर आपण दुसरी ही स्लीव्ज घेऊ, याला लेस जॉईन करून घेऊ. सेम अशी लेस जॉईन करून आपल्याला पहिल्या बाहीसारखी दुसरी पण बाही रेडी करून घ्यायची आहे. या पण स्लीव्जला आपण सेम तशाच प्लेट टाकून घेऊ आणि हिला पण रेडी करून घेऊ. थोडेसे मोती गुंतत आहेत त्याच्यामुळे थोडंसं बघा, या पद्धतीने मी ही पण स्लीव्ज रेडी करून घेते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Seema kuber या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन्ही बाह्या मी या ठिकाणी रेडी करून घेते. एक बाही मी तुम्हाला जॉईन करून दाखवलेली आहे आणि ही दुसरीही आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही या पद्धतीने स्लीव्ज बनवा, शिवता येत असेल तर, नाहीतर स्वतःसाठी बनवून घ्या. खूप छान लुक देतो आणि ट्रेंडिंग स्लीव्ज आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय.